आपण पाहतो आहोत माणदेशी न्यूज मान तालुक्याचा बुलंदावा आता मी शिवेंद्र सिंह राजे भोसलेनाच साताऱ्याचे पालकमंत्री पद मिळाव अन्यथा येणाऱ्या होऊ घातलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कार्यकर्ते बाबांचे कमळ हातात घ्यायला सुद्धा आम्ही घेणार नाही आमचा नकार असेल अशी भूमिका आम्ही नेत्यांच्याकडे आम्ही मांडणार आहे आज इथं प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याचा उद्देश म्हणजे सातारा जिल्ह्याचं जे पालकमंत्री पद जे, जे, जे सरकारने दिलेलं आहे त्याचा साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाही आणि साताऱ्यातील सर्वात जास्त साताऱ्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार हे भाजपचे निवडून आलेले आहेत आणि तो जर निकष असेल तर मध्ये सुद्धा त्या निकषाप्रमाणे आदरणीय श्रीमंत छत्रपतींना आमदार राजे भोसले यांनाच पालकमंत्री पद मिळावं असा सगळ्या जनतेतून उठाव होत आहे आणि सगळ्यांचं मागणी तेच आहे की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी तसा निर्णय घ्यावा जसं आत्ता जे आम्हाला माहिती पडतंय किंवा न्यूजद्वारे जी कळतंय की रायगड आणि नाशिकचे पालकमंत्रीच्या पदाला स्थगिती मिळाली आणि तशा पद्धतीनं इथं साताऱ्याच्या सुद्धा दिलेल्या जे काही पद आहे त्या पदाला स्थगिती देऊन आदरणीय राजे भोसले साहेबांना इथे सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री पद द्यावं सन्मानानं द्यावं आणि साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान सरकारनं राखावं अशी आमची रास्त भूमिका ही मांडण्यासाठी आम्ही इथं आहोत शाहू फुले आंबेडकर यशवंत विचारांचा हा सातारा जिल्हा आहे आणि या सातारा जिल्ह्याला खूप ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे याच्या सातारा जिल्ह्याचे अनेक पालकमंत्री होऊन गेलेले आहेत जसे की मी बघितलेले जे पालकमंत्री आहेत त्याच्यामध्ये कैलासवशी भाऊसाहेब महाराज साहेब साहेब आहेत त्याचबरोबर विलास काका पाटील उंडाळकर साहेब आहेत त्याचबरोबर दिलीप वळसे पाटील त्यांनाही मी बघितले पालकमंत्री असताना अजितदाही बघितलेलं आहे त्यांच्या कामाचा जो ठसा वेगळ्या पद्धतीचा होता ते कधीही साताऱ्याच्या जिल्ह्यावर तालुक्यावरती कधीही दबाव तंत्र वापरून शनी पालकमंत्री पदाचा गैरवापर त्यांनी कधी केलेला नाही तर अशा पद्धतीनं सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री तशा पद्धतीचाच त्या विचारांचा वारसा घेऊन असलेला व्हावा अशी आमची रास्त भूमिका आहे त्याच्यामध्ये आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले नाच साताऱ्याचे पालकमंत्री पद मिळावं अन्यथा येणाऱ्या होऊ घातलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कार्यकर्ते बाबांचे कमळ हातात घ्यायला सुद्धा आम्ही घेणार नाही आमचा नकार असेल अशी भूमिका आम्ही नेत्यांच्याकडे आम्ही मांडणार आहे